ST कर्मचाऱ्याच्या प्रश्नावरती बऱ्याच वेळा बैठका घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत की ST कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जो आहे तो 2018पासून देणं आहे, घरभाडं आहे, वार्षिक वेतनवाढ आहे. कोविड काळातील भत्ता काही कर्मचाऱ्यांना अजून मिळालेला नाही. आदिवासी भागातील कर्मचाऱ्यांना दिला जाणारा पूरक भत्ता सुधारित दरानं तोही मिळालेला नाही आणि 5 पटीमध्ये तिकीट दर करावे अशा पद्धतीची मागणी आपल्या बैठकीमध्ये ठेवली गेलेली होती. त्याही संदर्भामध्ये निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि निश्चितच महाराष्ट्रातले ST depot आपण जे मध्यावर्ती आता बरेचसेच ST depot शहरामधले आलेले आहेत ते विकसित करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो स्वागतार्ह आहे. आमचा इस्लामपूरचाही डेपो त्यामध्ये घ्यावा.
25 मिनिट, 25 मिनिट.
आदरणीय परब साहेबांनी सांगितलं की त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ST कर्मचाऱ्यांची परिस्थिती जर आपण बघितली तर फार वेतन कमी होतं त्यांना आणि म्हणून सगळा ST कर्मचारी त्या काळामध्ये राज्यातला संपावरती गेला आणि आम्ही त्यांच्या मागण्यासाठी पुढं आलो.
प्रश्न विचारा.
त्यावेळी तुम्ही निर्णय घ्यायला थोडासा परब साहेब उशीर केला आणि तो एवढा उशीर केला की 101 ST कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि नंतर आपण चर्चेची दरवाजा उघडली आणि खऱ्या अर्थानं त्यावेळी तुम्ही जर वेळ केला नसता तर कर्मचाऱ्यांच्या किमान आत्महत्या झाल्या नसत्या. आपल्या काळामध्ये आत्महत्या झाल्या, आमच्या काळामध्ये निदान तो कर्मचारी आत्महत्या करत नाही, आम्ही त्याचं ऐकून घेतो, हे सुद्धा महत्त्वाचं आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे.
प्रश्न विचारा मंत्री महोदय. ठीक आहे. बंटी पाटील बोला. मंत्री महोदय, यांच्या प्रश्नास
सभापती महोदय, माझा स्पेसिफिक माझा एकत्रित उत्तर द्या. सभापतीमध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
बंटी पाटील.
सन्मान्य मंत्री महोदयांनी सांगितलं, मंत्री महोदय आपण सांगितलं 216 डेपो निर्माण करणार किंवा डेव्हलप करणार, त्यातून नेमकं उत्पन्न आपल्याला ST महामंडळाला किती मिळणार आहे, याचा काय DPR मध्ये आकडेवारी आले का? 500 कोटी मिळणार, 1000 कोटी मिळणार, आम्हाला कळू द्या महाराष्ट्रातल्या जनतेला निदान या जमिनीतून पैसे किती येणार आहेत.
माननीय सदस्यांच्या कोल्हापूरचे सर्व डेपो घेतलेले हे सर्वप्रथम मी तुम्हाला आधीच सांगतो. त्यामुळे जास्तीत जास्त कोल्हापूरच्या डेपोतनं उत्पन्न व्हावं असा आमचा कयास आहे. परंतु शेवटी निविदा काढत असताना आम्ही काही त्यामध्ये अमाऊंट टाकलेली नाही. जे निविदाकार आहेत त्यांच्याकडनं जास्तीत जास्त कॉम्पिटिशनच्या माध्यमातून त्या प्रतिसाद मिळावा या.